तर नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे, जसं तुम्हाला प्रत्येक कुठलाही सण असेल तर त्याची आतुरता असते, तसं मे महिन्यात आम्हाला एक आतुरता असते, ती म्हणजे आपल्या हापूस आंब्याची. तर हा मे महिना आला आहे आणि पोरगी पण म्हणते आंबे खावे आंबे खावे. तर आंब्याचा मूड झाला आहे, तर मी मित्राला सांगितलं आहे, तर आम्ही जाणार आहे दादरला आंबे आणायला. त्यांनी केले पाठवलेत त्यांनी, तर आम्हाला जायचं आहे. तर चला आम्ही जाणार आहे, तुम्हाला पण घेऊन जातो. बघूया आता कसं काय. आम्हाला सकाळपासून 10-15 कॉल आलेत त्याचे की आंबे घेऊन जावा, तर आम्हाला जायचं आहे. तर चला पुढची व्हिडिओ आपण तिथे स्टार्ट करूया. तर चला. गुल्लू ढकल ढकल ये ढकल. ये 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 ढकल. फायनली आहे गाववाल्यानो, आहे बघा आपल्या पेट्या आलेल्या आहेत. सगळे विचारत होते खाली जसं पेट्या आला होतं तेव्हा की काय रे सफरचंद आणलास की काय, का पेरू आणलास, म्हटलं स्ट्रॉबेरी पण बनतात. म्हटलं बाबा तसं काय नाही, म्हटलं आंबे आहेत. तर पहिला मी आलो आणि जरा फ्रेश वगैरे झालो, कपडे परत चेंज केले होते ते घातले आणि पण नंतर मग जरा पूजा वगैरे करून देवासमोर आंबे ठेवलो. देवाक आंबो दाखवल्यानंतर आता हे आता आपल्या एका अनबॉक्सिंग करूची आहे, फोडूची आहेत आणि तुमका आंबे दाखवते. आणि वया तर ऑर्डर करा, तुमका मी नंबर देते खाली. तर चला आता याचा अनबॉक्सिंग करूया, बघा तुमका आंबे दाखवते आमचे कसे आहेत ते. चला. हा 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 मित्रांनो एक नंबर. धर धर धर, अजून पिकले नाही, थोडे पिकूचे बाकी आहेत.
चला मित्रांनो, जरा हे पहिला फोडतो, जरा आम्ही लावतो, नंतर तुम्हाला दाखवतो आंबे कसे काय आहेत आणि सगळं काय. ओके, हिचं काय मधी, अय तुझं काय? हे बघा मित्रांनो, आणि लोक बोलतात ना की हे काळा काळा आंबा खराब आहे वगैरे काय आहे, तर हे खराब नसतो, हा ढीग असतो, ढीग. त्यामुळे त्याला काय नसतं, आंबा आतून चांगला असतो. त्यामुळे लोक बोलतात ना की हे खराब बिराब आहे, तर तसं काय नसतं, आंबा आतून चांगला असतो.
हिचं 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 बघाय चाललंय. ए डिंको, ए काय चाललंय?
अजून आहेत आंबे? कुठे आहेत? हे उठ गुल्लू
भाई.
भाई साहब. काय? हा?
ती बघ, पाय देते.
ए बापडी गुंडू, ए तिकडे. आत्ताशे एवढेच आंबे फोडलेत, 3-4 बॉक्स फोडलेत. अजून 1 2 3 4 बॉक्स फोडायचे आहेत. तो एक आहे आणि तो एक आहे. चला आधी लावूया पटापट. हे लावून घ्या पटापट. हे मोठे आंबे या साईडला लावूया. हे साफ करून घ्या आणि या साईडला बस असं. हे तर बॉक्स दे गुंडू, दे. हा दे, याच्यात गवत टाकलं उरलेलं, इथं ठेव. हा चल, हे साफ करू. इथे सगळे मोठे आंबे लावा हे सगळे. आल चल लवकर. आला हे बाबा, हा फोडायचं. चल काय करते? आयला आंबे लावायचे सोडून यांनी खायला बसले ते बघा. तर पहिले खावा. कसा आहे आंबा? कडक आहे ना? लाव व्यवस्थित, तिथे पण लाव, लाव. हा किती मस्ती करते पपली? हा आंबे किती लावले बघ, किती आंबे लावले बघ, किती लावले आंबे. तू काय केलंस, तू काय केलंस सांग मला. माझ्या बोका, माझ्या बोकू पोपू काय नुसतं खेळायला पाहिजे, नुसतं खेळायला पाहिजे. काय झालं म्हणजे? काय झालं काय? हा, चाव बघा कशी चावते मला बघा. काय झालं काय नाही? चल बाहेर, बाहेर चल, नॉनसेन्स. तर गाववाल्यानं फायनली आपले सगळे अनबॉक्सिंग करून झालेले आहेत, सगळ्या पेट्या फोडलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा आमचे आंबे. हा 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 आणि हापूस आंबा ह्यो खाल्ल्याशिवाय कळणार नाही. तर मी कोणा होयो असत तर खाली मी नंबर देतोय, तर कॉन्टॅक्ट करा मला, तर तुम्हाला सांगेन ॲड्रेस किंवा कुठे घरपोच करायचे ते मी तुम्हाला नक्की सांगेन. तर व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.